कोल्हापूरची पोरं लई भारी, पोरं लय प्रामाणिक आहेत, पैशाचे पाकिट परत दिले, सर्वत्र कौतुक. कोगनोळी येथील अंबिका बाजारचे मालक अमोल पाटील यांचे पैशाचे पाकिट कोल्हापूरमध्ये हरवले होते. कोल्हापूर येथील युवकांनी रोख रक्कम परत केल्याने त्यांचे कौतुक होत आहे. यामुळे माणसामध्ये असणाऱ्या माणुसकीचे दर्शन येथे झाले आहे. अमोल पाटील सोमवारी कोल्हापूर येथे बाजार करण्यासाठी गेले होते. त्यांचे पैशाचे पाकिट पडले होते. त्यामध्ये रोख रक्कम 5000, HDFC बँकेचे ATM, credit card, Aadhaar card, वाहन परवाना आदी कागदपत्रे त्यामध्ये होती. कोल्हापूरमध्ये MR म्हणून काम करणाऱ्या जालंधर ईश्वर चव्हाण व सागर भीमराव माने दोघेजण शाहू मिल परिसरातून जात असताना त्यांना हे पाकिट मिळाले. त्यांनी त्यामधील पत्ता पाहून कोगनोळी येथील अमोल पाटील यांच्या नावाने लकोट्यामध्ये पाकिट घालून बंद करून स्पीड पोस्टने पाठवून दिले. ते पाकिट दुसऱ्या दिवशी मंगळवारी दिनांक 11 रोजी मिळाले. पाकिटामध्ये रोख रक्कम व सर्व काही जसेच्या तसे होते. अमोल पाटील यांनी कोल्हापूर त्यांच्या ऑफिसात त्यांची भेट घेऊन त्यांचा सत्कार केला. यावेळी त्यांच्या समवेत अमर जाधव, विजय पाटील व अन्य मित्रमंडळी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी कोगनोळीहून अनिल पाटील.